नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे Rohan किशोरगिरी. तर आपण आज अशा ठिकाणी आलो जिकडे तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये सकाळचा नाश्ता पाहायला मिळतो, तेही म्हणजे घरगुती. ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हा जो व्यवसाय आहे नवरा बायकोनी सुरू केलेला आहे, तेही त्यांना दोन वर्ष होत आले त्या व्यवसायामध्ये. काय काय यांच्याकडे नाश्ता सकाळचा मिळतो तेही कव्हर करणार आहोत. तर हा आहे Sarvoday Nagar रोड आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता Deepak Classes आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटला श्री गणेश साई मंदिर आहे, त्याच्या बाजूला त्यांचा स्टॉल लागतो. नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ताई, आपलं नाव?
मनीषा शैलेश राऊत.
ओके, तर आपल्याकडे सकाळचा नाश्ता काय काय मिळतो?
सकाळचं पोहे, उपमा, आप्पे, मिसळ, आंबोळ्या, घावणे, साबुदाणे वडे आणि खिचडी.
ओके. ओके ओके, एवढं सगळं सकाळचं मिळतं काय?
हो.
ओके, तर आपल्याकडे तरी काय स्पेशालिटी काय आहे? जास्त काय घेऊन जातात लोक?
आप्पे, आंबोळ्या आणि मिसळ.
ओके, हे जास्त घेऊन जातात ओके, तरी आता किती वर्षापासून करता तुम्ही?
हो. दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाली. की आपलं जे नाश्ता आहे सकाळचा तो मालवणी पद्धतीचा असतो असं ऐकलं मी आपल्याकडे अजून काय काय याच्या व्यतिरिक्त अजून काय मिळतं सकाळचं?
हो. संडेचे पॅटीस असतात बीटचे हो.
ओके संडेचे पॅटीस असतात. ओके, बाकी रोजचा नाश्ता सेम असतो दादा आपलं नाव?
हो.
अ, माझा केदार राऊत.
ओके तर आपण काय नाश्ता घ्यायला तिकडे?
मी घावणे आणि कांदेपोहे घ्यायला आलो
ओके मग तरी क- किती दिवसांनी घेता इथून?
मी का झाले आठ दहा दिवस झाले.
ओके ओके मग कशी चव कशी इकडची?
अ, नाही चव खरोखर चांगले आहे म्हणून शोधत शोधत यावं लागतं.
ओके आणि स्पेशली म्हणजे मालवणी पद्धतीत बनवतात म्हणजे ते एकदम टेस्ट पण चांगलीच असणार.
हो त्यांची चटणी आणि घावणे खरोखर चांगले आहे.
हां मग प्रत्येकाने यायला पाहिजे की नाही इकडे?
हा, नक्की यायला पाहिजे कारण मराठी माणसाचं आहे आणि मराठी फूड आहे क्लीन आणि नीट आहे आणि त्यांची चव खरोखर चांगली आहे.
ओके. पार्सलमध्ये पण तुम्ही पाहू शकता पूर्ण एकदम सिल्वर रॅपिंगमध्ये करून जातात व्यवस्थित अं, दादा आपलं नाव ओके तर आपण काय इकडून काय नाश्ता घेऊन होता
माझं नाव विकास तळकर. ते रेग्युलर लागते आम्हाला जसं इडली म्हणा साबुदाणा वडे म्हणा खिचडी म्हणा आप्पे म्हणा डोसे मिसळ वगैरे.
ओके म्हणजे सगळं चविष्टच आहे इकडचं आणि
हा आवडते चव चव आहे म्हणून तर आम्ही येतो इथे घ्यायला.
बरोबर बरोबर आणि किती दिवस झाले येता तुम्ही ओके म्हणजे दोन वर्ष झाली मिनिमम तुला तुम्हाला येतात मग इकडची चव कशी आहे मग प्रत्येकाने यायला पाहिजे की नाही इकडे ओके ओके चालेल बरोबर त्याच्यामध्ये काही मिलावट नाही काय नाही बरोबर प्रॉपर घरगुती आहे.
हो इथे चालू झाल्यापासून आम्ही येतोच आहे इथे. हो. छान आहे. नक्कीच यायला पाहिजे. कसं आहे माहिती आहे एक घरगुती आहे असं नाही नाही चटणी वगैरे छान आहे इथे. म्हणून मी येतो खास करून येतो इथे.
ताई आपलं नाव ओके तर आपण काय खाताय ओके तर कशी चव कशी इकडची ओके मग किती दिवसांनी खाता इकडे ओके वर्ष झालं काय ओके मग प्रत्येकाने यायला पाहिजे की नाही इकडे
वैशाली विनायक सावंत. मी पोहे खाते. चव tasty आहे चांगली. आम्ही झालं वर्षभर. हो वर्ष हो यायला पाहिजे. मराठी आहे चांगलं आहे व्यवस्थित आहे.
तुमचं पण इथे बाजूला कडधान्यच आहे काय ओके म्हणजे तुमचा रोजचा नाश्ता इकडे होत असेल तर तुम्हाला सकाळी सकाळी अशी गरमागरम या ठिकाणी मिसळ मिळते बघा, प्रॉपर तरी दिसत असेल तुम्हाला, तरी पण चांगल्या रीतीने एकदम वर आलेली आहे.
रोजचा रोजचा नाही.
दादा आपलं नाव?
सुरेश दळवी.
ओके, तर आपण काय खाताय ओके, मिसळ पाव ओके.
मी मिसळपाव जर मिसळपाव खायची असेल तर खरोखर इथली टेस्ट बघा, तुम्ही वारंवार आले ते स्पेशल इथे म्हणजे साफसुथरेपणा एक चांगला आहे.
ओके. बरोबर.
एकदा खाल्लं, एकदा बघितलं, कस्टमर पर्यंत आलाच पाहिजे.
तर ताई तुमच्याबरोबर अजून कोण सपोर्टला कोण कोण आहेत ओके
माझी आई. ती घावणे आणि खिचडी साबुदाणे वडे बनवून देते आणि दोन नंबर जाव खिचडी बनवून देते.
ओके, म्हणजे तुमच्या घरातले पण तुमच्या सपोर्टला आहे. तर आता मी ट्राय करतोय आपे, यांच्याकडची स्पेशालिटी आहे म्हणजे त्या आतमध्ये गाजर वगैरे चांगलं प्रॉपर एकदम स्टफिंग केलेलं आहे आणि चटणी यांची मेन चटणी खूप चांगली आहे. चटणीची टेस्ट एक नंबर आहे, थोडी स्पायसी आहे, थोडी स्वीट आहे, टेस्ट खूप सुंदरच आहे आणि आप्याची जी चव आहे ना एकदम सॉफ्ट आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. सध्या होम डिलिव्हरी वगैरे नाही आहे, तुम्हाला इकडे येऊनच खायचं आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत पाहू शकता की यांचा मेनू कार्ड इकडचा नाश्त्याचं काय आहे. तुम्ही गर्दी पाहू शकता, गर्दी पुष्कळ झाली आहे इकडे. यांचा नाश्ता जास्त वेळ राहत नाही, फटाफट जातो. तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्कीच भेट द्या, खूप चांगल्या रीतीने इकडचा नाश्ता तुम्हाला पाहायला मिळतो. सोबतच या ठिकाणी तुम्हाला प्युअर हायजीन म्हणजे एकदम साफसुथरे पण आहे. तर हे जे जोगेश्वरी पूर्वेला आहे, यांचं जे स्टॉलचं नाव आहे हे श्री स्वामी समर्थ घरगुती नाश्ता करून आहे. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या नाश्त्याचा लाभ घ्या.